शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आहोत हरभरा या प्लॉटवरती. हरभऱ्याला पेरणी करून जवळपास आज 30 ते 35 दिवस झालेले आहेत आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे हरभरा पिकामध्ये या अवस्थेमध्ये एक 40 ते 45 दिवसामध्ये किंवा 30 ते 50 दिवसाच्या दरम्यान शेंडा अळी जी काही हरभरा पिकामध्ये शेंडा खाते आणि जास्तीत जास्त या शेंडा खाणाऱ्या अळीमुळे त्या ठिकाणी नुकसान हरभरा पिकाचं होतं. तर या अळीचं नियोजन किंवा तिचं नायनाट करण्यासाठी आपल्याला एक ठिकाणी फवारणी जी काही दुसरी फवारणी असं काही शेतकरी दुसरी फवारणी असेल किंवा तिसरी फवारणी काही शेतकरी करतात. या फवारणीमध्ये या अळीचा बंदोबस्त करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण पाहू शकता या अशा प्रकारची ही अळी आहे आणि हिने या अशा प्रकारचं पूर्णपणे हे खाल्लेलं आहे बघा. याच्यावरती जे काही शेंडा आहे हा शेंडा पूर्ण ही अळी काय करत असते, खाऊन टाकत असते. तर या अळीला Cutwarm असे म्हणतात. तर या अळीचं पूर्णपणे नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये या अळीचं नियोजन करत असताना आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट जे काही 10 ते 12 ग्रॅम प्रतिपंपाला आपल्याला घ्यायचं आहे किंवा कोराजन जे क्लोरॅन्ट्रिप्रोल आहे ते 6 ते 8 ml प्रतिपंपाला आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर जी काही दुसरी फवारणी असेल किंवा पहिली फवारणी असेल त्या फवारणीच्या माध्यमातून आपण एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक आणि 3-19 असं या पद्धतीने आपण घेऊ शकतो. अधिक फुटवे होण्यासाठी आपण एक टॉनिक त्या ठिकाणी घेऊ शकतो. ह्युमिक फुलिक किंवा सीवीड बेस घ्यायचं आहे आणि एक fungicide त्याच्याबरोबर घ्यायचं आहे, जे की थायपोनेट मिथाईल असेल किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मॅनकोजब असेल ते 25 ते 30 ग्रॅम प्रतिपंपाला घ्यायचं आहे. आणि जे काही टॉनिक आहे ह्युमिक फुलिक असेल हे 10 ते 20 ग्रॅम प्रतिपंपाला आपण घेऊ शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपण 1261 न्यूट्रिशन बॅलन्स म्हणून आपल्याला त्या ठिकाणी एक खत घ्यायचं आहे. 3-19 किंवा 1261 आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. 80 ते 100 ग्रॅम प्रति पंपासाठी घ्यायचं आहे. अशा प्रकारचं ही जी काही अळी आहे आपल्याला या अळीचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जास्तीत जास्त प्रकारामध्ये ही अळी हानी करत असते पिकाला. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.